हो भाऊजी.
काय म्हणता वहिनी, बोला बरं.
आता तुम्हाला तर माहितीये आमची परिस्थिती पहिला किती गरीब होती, तुम्ही येतच होता, तुम्हाला माहितीये की.
खरं घ्यावं, लय गरीब होतो.
हा, तुम्हाला माहित नाही मग कोणाला माहित असणार मग?
ती कसं होतं सांग का, तुमची मी गरिबी लय माझ्या जवळच्या डोळ्यानं बघितली हो. ती तुम्ही हापशावरनं पाणी आणत होता 2 किलोमीटर लांब जाऊन, ती पण एवढ्या एवढ्या घागरीनं.
हा. हा.
कसं भागत होतं तुमचं आणि कसं नाही काय माहित.
आमच्या घरात 50-50 माणसं, एवढ्या एवढ्या काटवटीत आम्ही भाकरी केले ते माहित असेल की तुम्हाला.
हा.
एवढं एवढं पातेलं होतं, पाणी तापवलं पण एवढं पातेलं होतं बघा.
हा, सगळं माहिती आहे अहो. हा, खरंय.
तर आता तिथे एक आम्ही गावाला गेले, एक बाबा गाठ पडलं होतं.
बर, काय म्हणलं बाबा मग ती?
ते बाबा काय बोलले माहितीये का?
हा.
नाही नाही अहो, आमच्या घरी आलं होतं ते, तसले केसरी कपडे घाललेत नाही ते.
हा हा हा.
नुसता त्यांनी एक मंत्र मारला, ओम पुसकून असा पुसकून मंत्र मारला तर आमच्या घरात आता पैसा दुधाने भसा भसा उतू येते बघा.
हा. होय वहिनी, एक विचारू का?
हा, विचारा की.
मग तुम्ही दूध कुठल्या डेअरीचं वापरता हो?
अहो, ह्या दुधाचा काय विषय नाहीये.
मग कशाचा विषय?
दूध इथं आम्हाला खायला नसतं, चहाला दूध नसतं, आणि दुधाचा काय विषय नसतं. पुसकून मंत्र मारायला लावा त्या बाबाला.
म्हणजे मंत्राचा विषय आहे काय हे?
हा, मंत्राचा विषय.
बर बर.